काय शिकलो हे पाहत असताना आजच्या शेवटच्या तासिकेमध्ये सुरुवातीला आपल्याकडं डोकं आहे का, डोळे आहेत का, हात आहेत का आणि आपलं प्रमुख भांडवल काय या संदर्भानं आपण माहिती दिली.
हं, हं.
त्याच्यानंतर एक 2-3 बोधकथेचा त्याच्यामध्ये संदर्भ होता. त्यामध्ये उंदीर आणि मांजर एक छोटीशी कथा सांगितली आणि त्या अनुषंगानं आपल्याला ह्या चारही प्रश्नाची उत्तरं त्या कथेमध्ये सापडतील आणि याचा जो वाहपो आहे किंवा याचा जो संदर्भीय काही अनुषंगानं अर्थ आहे ते आपल्याला 2 दिवसांना ते पडताळून घ्यायचे किंवा 1 दिवसानं आपण पडताळूया.
चालेल. आणखी?
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, उद्योगधंदे कसं करावेत किंवा उद्योगधंद्याला काय काय आवश्यक आहे, वेळ असेल, श्रम असेल, आळस आहे तो एक काढून टाकायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खोऱ्यानं पैसा ओढण्यासारखा जो उद्योगधंदा आहे त्याबद्दल आपण जे विनोदी शैलीमध्ये सुंदर अशा प्रकारची जो प्रसंग सांगितला तो एक वाखाणण्याजोगा आहे. या तासिकेवरती एवढं.
अच्छा.
Thank you.
Okay. हां, तुम्ही बोला काय तर बोला. बोला, बसून बोला, बसून बोला. हं, हं, हं,
खूप छान शिकण्यात आलं तुमची गोष्ट वगैरे हे सगळं, किंवा म्हणजे कसं करायचं, जीवनामध्ये पैसा कसा कमवायचा किंवा काय, हे सगळं छान सांगितलं.
हं. अच्छा, ओके. उदगीरकर मसालेवाले, बोला बरं थोडं तुम्ही. हां.
आजच्या सेशनमध्ये जे आपण जी माहिती दिली, उद्योगधंदा कशा पद्धतीनं केला पाहिजे, उद्योग करण्यासाठी काय काय गोष्टीची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी कशी मेहनत घ्यावी लागते, काही उदाहरणं देऊन जे आपण पटवून जे सांगितलं ते आम्हाला पूर्णतः पटलेलं आहे.
हां. हं.
आणि आपण जे काही मार्गदर्शन केलं ते एकदम आम्हाला मनाला त्याची चटक लागली.
ओके, thank you. आणखी कुणाला काय बोलायचं आहे का? बोलताय? नाही. मला टेलरला बोलतं करायचं, जरा टेलर बोलतील. बोला बरं थोडं, तुम्ही बोला.
मी बोलू?
हां, बोला.
हां, मी टेलर हो.
हं, हं, हं.
हां, मला काहीच येणार नाही. हां, एक
बोला, जेवढं येतं कळलं.
हां, कपडा घ्यायचं, फाडायचं ते शिवायचं.
हां.
हां, माणसं बघून आम्ही तेच घ्यायचं.
हां. अच्छा.
भरपूर भरपूर चांगलं शिवणार आमचं, ते नाही येणार ते.
अच्छा, आज काय शिकलो ते सांगा की मग.
हां आ ते येणार याद येणार नाही.
<laughs> इकडं कोणी सांगता?
बरं वाटलं का चांगलं वाटलं, कसं वाटलं?
हां, चांगलं वाटलं, बेकार?
चांगलं वाटलं की.
हां, खरंच?
हा, तुमचं छान वाटलं. सकाळचं सरचं बी छान वाटलं मला.
अच्छा, आणि आताचंही नाही, आताचं बेकार वाटलं लई.
हां, आज याचं म्हणाले की तुमचं म्हणले, सकाळचे सरचं म्हणले मी. तुम्हाला ऐकण्यात फरक आला का सर?
अच्छा.
तुमचं बी छान वाटलं.
अच्छा, बरं. आणखी कोणी बोलतं का?
कसं बरं?
बोलायचं कोणाला? हं? बोल ना काय तर, बोल बोल थोडं.
आहे ना, चालेल.
हां. <laughs>